तर मित्रांनो नमस्कार. आपण बघितलं चारा व्यवस्थापन महत्त्वाचं आहेच दूध व्यवसायात, पण त्यासोबतच जर आपण दूध व्यवसाय जर बघितला तर त्यामध्ये योग्य खुराकाचं व्यवस्थापन असणं पण महत्त्वाचं आहे आणि त्याचबद्दल आज आपण माहिती घ्यायला आलेलो आहोत. हे या दादांना तुम्ही ओळखलंच असेल, यांच्यासोबत आपण व्हिडिओ मागचा पण केलेला चारा व्यवस्थापनबद्दल आणि एक सुंदर अशी मुलाखत पण आपण घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की तो पहिल्यांदा व्हिडिओ बघा. तर चला आपण आज सुरुवात करूया खुराकाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, खुराकाचं योग्य व्यवस्थापन असणं दूध व्यवसायात किती महत्त्वाचं आहे?
खुराकाचं व्यवस्थापन असणं खुराकाचा मेन रोल आहे दूध व्यवसायात, कारण चाऱ्यातून पूर्ण एनर्जी भरून निघत नाही जनावराची.
हं, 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 हं,
दुधावाटे जी एनर्जी जाते ती चाऱ्यातून भरून निघत नाही, त्यामुळं खुराक देणं हा तुम्हाला बंधनकारकच आहे दूध व्यवसायात.
हं.
खुराक नसेल तर तुमचा दूध व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू शकत नाही.
आपण दूध व्यवसाय जर बघितलं तर चाऱ्यासोबतच खुराक पण महत्त्वाचा आहेच, पण मला सांगा चाऱ्याचं किती टक्के प्रमाण असलं पाहिजे आणि खुराकाचं किती प्रमाण असलं पाहिजे?
चाऱ्याचं टक्केवारीच्या प्रमाणापेक्षा म्हणाल तर संपूर्ण आहार, पोट भरून चारा ही संकल्पनाच महत्त्वाची आहे.
हं, हं, हं,
पोट भरून चारा हा जनावरांना दिलाच पाहिजे आणि खुराक हा दुधाच्या हिशोबावर दिला पाहिजे.
हं,
समजा तुमचं जर 5 लिटर दूध जनावराला एका टायमिंगचं असेल तर बॉडी मेंटेनन्ससाठी कमीत कमी 1 किलो खुराक आणि 2.5 किलो खुराक, 2 ते 2.5 किलो खुराक जनावराला, म्हणजे 1 लिटरला अर्धा किलो खुराक या हिशोबानं जनावरांना खुराक दिलाच पाहिजे.
हं, हं. आपण बघितलं तर मार्केटमध्ये अनेक प्रकारचे खाद्य उपलब्ध आहेत, खुराकाचे प्रकार उपलब्ध आहेत, तर त्यातून आपल्याला योग्य खुराक कोणता निवडावा आपण?
म्हशींसाठी योग्य खुराक म्हणाल तर 50% तुम्ही सरकी वापरली पाहिजे, त्यात थोड्याफार प्रमाणात शेंगदाणा पेंड वापरली पाहिजे.
बरं. हं,
गव्हाचा भुसा, गव्हाचा भुसा नसेल अवेलेबल होत तर मका चुनी किंवा हरभरा चुरी यापैकी एक वापरलं तरी चालते.
हं, हं,
आणि मिनरल मिक्सचर पण वापरलं पाहिजे थोड्याफार प्रमाणात.
हं, हं,
गोळी पेंड आहे, गोळी पेंड थोडी वापरली पाहिजे 1-1 किलोच्या आसपास.
हं,
समृद्धीची गोळी वापरू शकता, बारामती ॲग्रो वापरू शकता किंवा डायमंड वापरू शकता किंवा इंद्रनील वापरू शकता.
हं, हं.
गोळी कोणतीही वापरा थोडेफार प्रमाणात.
मिनरल मिक्सचरचा वापर किती महत्त्वाचा आहे यामध्ये?
मिनरल मिक्सचरचा वापर खूप गरजेचा आहे, कारण क्षारांचं प्रमाण जनावरांच्या दुधातून कमी होते आणि ती जनावरांची एनर्जी भरून निघत नाही, पोषण होत नाही जनावरांचं पूर्ण.
हां. हं, हं,
त्यासाठी क्षारांचं प्रमाण संतुलित करण्यासाठी मिनरल मिक्सचर वापरायचं. मिनरल मिक्सचरमुळं काय होतं, दुधांची क्वालिटी राहते, क्वांटिटी व्यवस्थित राहते.
हं,
म्हणजे जनावर जोपर्यंत माझावर येत नाही तोपर्यंत लाँग टर्म 4 ते 5 महिन्यांपर्यंत मिनरल मिक्सचर जर असेल तर दुधाची लेवल हलत नाही आणि जनावर योग्य माझावर येतं, वेळेवर माझावर येते, गाब व्यवस्थित राहते, काही अडचण येत नाही.
हं, हं, हं.
मिनरल मिक्सचर हे गरजेचंच आहे, वापरलंच पाहिजे.
तर मला हे सांगा की आपल्या गोट्यामध्ये कधी कधी गाभण म्हशी असतात, मग त्या गाभण म्हशींचं खुराकाचं नियोजन कसं असलं पाहिजे?
गाभण मशीनसाठी तुम्हाला आता मार्केटमध्ये वेगळे वेगळे खुराक आलेत, त्यात गर्भिणी आहे, ट्रान्झिफीड येत आहेत, नाहीतर ते नसेल वापरता येत तर आपण शेंगदाणा पेंड वापरू शकतोय, असं वापरू शकतोय.
हं, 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 हं,
किंवा हा खुराक थोड्याफार प्रमाणात दिला तरी चालतो, काही अडचण येत नाही.
हं. खुराकाचं प्रमाण किती असलं पाहिजे? आपण जर गुरांना खुराक ठेवणार असेल तर खुराकाचं प्रमाण सकाळी किती असलं पाहिजे? तुमचा किती टाईम खुराक आपण ठेवला पाहिजे?
2 टाईम खुराक जनावरांना दिला जातो दाराच्या वेळेस.
आणि प्रमाण? प्रमाण?
प्रमाण हे दुधाच्या हिशोबावर दिलं जातं, म्हणजे 1 लिटर दूध असेल तर अर्धा किलो खुराक ह्या हिशोबाने खुराक दिला जातो.
हं. दूध व्यवसायात महत्त्वाचं असतं फॅट आणि SNF. तर त्या फॅट आणि SNFसाठी खुराकाचं चांगलं व्यवस्थापन असणं किती महत्त्वाचं आहे?
खुराकाचं व्यवस्थापन फॅट SNFसाठी गरजेचंच आहे.
हं,
चाऱ्याबरोबर खुराक पण महत्त्वाचा आहे.
हं,
त्यात सरकीचं प्रमाण 50% असेल तर सरकीतून फायबर कंटेंट मिळतो, गोळीमधून फायबर कंटेंट मिळतो, त्यामुळं फॅटचं प्रमाण राहतं व्यवस्थित.
हं, हं, हं. व्यवस्थित राहतं. तर शेवटला एक चांगला सुंदर असा तुमचा सल्ला काय असेल, जे नवीन युवक यामध्ये उतरणार असतील दूध व्यवसायात, तर त्यांना खुराकाच्या व्यवस्थापनाबद्दल तुमचा काय सल्ला असेल?
खुराकाच्या व्यवस्थापनाबद्दल सल्ला म्हणाल तर संतुलित आहार हा जनावरांना देणं गरजेचंच आहे, जेणेकरून त्यांचं बॉडी स्ट्रक्चर व्यवस्थित राहते.
हं,
तुमचं दूध उत्पादनावर त्याचा फार मोठा फरक पडतो.
हं,
जर संतुलित आहार दिला मग तुम्ही तुमच्या भागात मिळेल ह्या पद्धतीनं संतुलित आहार वापरू शकता. म्हणजे आपल्याकडे मिळतोय तसा दुसऱ्या बाजूला पण मिळेल असं नाही. काही ठिकाणी भुसा मिळतोय, काही ठिकाणी मकाचोरी मिळते, तुम्ही तो खुराक वापरू शकता. त्या पद्धतीनं संतुलित आहार मिळणं गरजेचं आहे जनावरांना. पोट भरणं, संतुलित आहार मिळणं तरच तुमचं दूध उत्पादन व्यवस्थित राहू शकते.
योग्य खुराक व्यवस्थापन नसेल तर काय अडचणी येतात आपल्याला?
योग्य खुराक व्यवस्थापन नसेल तर जनावर तुमचे दिवसेंदिवस अशक्त होत जाणार, कारण त्यांची शरीराची झीज भरून निघत नाही, गेलेली एनर्जी वाया येत नाही, जनावर वेळेवर माजाव येत नाही, गाब राहत नाही.
हं, हं,
त्यामुळं पुढचं सगळं तुमचं टार्गेट जे गोट्याचं आहे ते सगळं बिघडून जातं आणि गोठा तुम्हाला लॉसमध्ये जातो.
हं, हं,
माणसाची मानसिकता हळूहळू कमी होते.
हं,
त्यामुळे सुरुवातीपासून जर योग्य व्यवस्थापन ठेवलं तर तुमचा गोठा सक्सेस होऊ शकतो.
हं. आपण बघितलं की तुम्ही सांगितलं गाभण काळात म्हशीचा खुराक कसा असला पाहिजे. तर मला आता हे सांगा, ज्यावेळेस म्हैस गाभण असते त्यानंतर ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तिचं व्यवस्थापन कसं असतं आणि ती वेल्यानंतर तिचं व्यवस्थापन कसं असतं खुराकाचं?
खुराकाचं व्यवस्थापन पूर्णपणे बदलतं. सुरुवातीला ट्रान्झिफीड किंवा गाभण काळात ट्रान्झिफीड देणं किंवा तुमचं आत्ता नवीन मार्केटमध्ये आलेत खुराक अवेलेबल, गर्भिणी असेल त्या फीड वापरायचं पाहिजेत.
हं,
इकडं शेंगदाणा पेंड वापरली पाहिजे, जेणेकरून जनावराचं बॉडी स्ट्रक्चर चांगलं राहिलं पाहिजे.
हं. प्रमाण किती असलं पाहिजे गाभण काळात?
प्रमाण 2 किलो, 1 किलो आपलं एनर्जी वाढवायसाठी आणि 1 किलो बॉडी मेंटेनन्ससाठी 2 किलो खुराक भरपूर होतो गाभण काळात.
हं, हं,
2 किलोपेक्षा जास्त खुराक देणं गरजेचं नाही, कारण जास्त बी जनावर फॅटी झालं तर लिव्हरवर फॅट जमा होऊन परत तुम्हाला व्यायल्यानंतर जास्त जड जनावर असणार, जास्त दूध देत नाही.
हं, हं.
असा विषय असतो खुराकाचा.
आणि व्यायल्यानंतर कसा खुराकाचं नियोजन असतं?
व्यायल्यानंतर तुम्ही सरकी कंपल्सरी वापरली पाहिजे. गोळी, शेंगदाणा किंवा मग कडधान्यातलं काय तुम्हाला मिळत असेल तर अतिशय उत्तम आहे, नाहीतर मग हरभरा चुरी किंवा गहू भुसा.
तर दादा धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल. आणि मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि योग्य खुराकाचं व्यवस्थापन असणं आपल्या दूध व्यवसायामध्ये किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला नक्की समजलं असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.